अयो, काय तळायचं काम चाललंय रे?
चिप्स.
चिप्स.
भूक लागली.
का बरं?
हा?
एक पांढरं उठतंय, एक लाल उठतंय.
हे चिप्स आहे 3 वर्षाचं.
I, I, I. ह्याला एक्सपायरी नसती का?
नाही नाही, चांगले असते.
<laughs> एक्सपायरी.
वाळलेल्याला काय नसतं, 2-2 वर्ष राहते.
का बरं?
चांगलं चांगले आहेत अजून.
काय राव.
ह्या वर्षी करू की आता संपलं, 2 वर्ष खाल्लं, तिसरं वर्ष संपलं आता, म्हणजे 2 वर्ष पूर्ण झाली.
हा ना.
तरी कसं पांढरं उठते.
बघा, एक्सपायरी संपलेला माल आहे.
खा मग.
ए, खावं तर लागणारच आहे की.
थोडं.
चिप्स तळल्यात, रताळी आहेत, शेंगदाणा शेंगदाणा तसलं कर ना.
तसलं नको.
कर की.
नको, जाऊ दे.
ए,
ती नाही कुटाणा आली असली त्याला वड करणार आहे नंतर.
उड करणार आहे होय.
करू का थोडं, तळू का?
हा, तसलं कर की. एवढी एवढीच टाकलं ना तरी लय भरतं. हो हो, एक एवढीच आहे.
मुठभर टाकायचं, पातेलीभर भरतं तसं म्हणा की.
मुठभर नाही, चिमुकभर.
गॅस बंद केलाय आता. त्याला ना फास्ट गॅस लागत त्याला, नाहीतर ती कच्च राहते मध्ये.
हो, हो, समोरच्या कॅमेरा. Hello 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 hello.
नाही हलवायला लागत त्याला.
हो. थोडंसं टाकलं तरी बघा किती झालं. आणि शेंगदाणा व्हायचं कडक आहे का? आणि दोन चार मिरची लय भारी लागतं.
सगळं सगळं तळून टाकते आता, लय दिवस झाला आणलेले.
हा, तळ तळ तळ.
धनून कुठं काय आणि कुठं काय भया, ते उडता होती साबुदाणा.
हो, उडल्याशिवाय खाल्ल्यागत वाटत नाही.
हे बघा तुम्हाला नाही, लाल जरा कढईत तेल तापलं होतं, पातळ असल्यामुळे लगेच ते लाल उठते, नाही तर असं पांढरं शुभ्र आहे अजून.
बरं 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 बरं. कसं होते?
तडतड उठते अंगावर.
कसं उडते?
लाया फुटतात त्याच्या.
लाया फुटतात हा.
त्या ताटात काढू का?
काढा काढा काढा, शेंगदाणा पण बाजा. अरे यार, संपल एका दिवशी एवढं खाल्लं कसं व्हायचं?
आणि असलं पोट भरतं का उगाच चुनू म्हणू काहीतरी पोटाला आधार म्हणून.
काय म्हणायचं? चुनू मुनू?
पोटाला आधार म्हणून.
आधार म्हणून. बरं बरं बरं. काय टाकायचे?
Sugar powder.
Sugar म्हणजे काय?
साखर, पिठी साखर.
अरे पिठी साखर म्हणणार, शुगर पावडर. मला वाटलं कोणाला शुगर झाली. जळलं शेंगदाणा, जळलं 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 नाही कर आपलं म्हणाव.
तुम्हाला तिथं भाषा ना कुठल्या ह्याच्यात न्यावं.
गावठी भाषा आहे आमची, कळलं का?
हा, तसलं नाही म्हणत, कर आपलं म्हणत.
सुशिक्षित नाही. बरं बाई, करपलं करपलं कसं झालं?
लाल झालं, लाल झालं म्हणा.
हा, लाल झालं, लाल झालं. बर.
झालं, चला बाद झालं एवढं नाटक त्याची. मीठ टाकायच्यात अजून.
साखर आणि मीठ आणि मिरची हिरव्या.
बायला आला एवढा कटाळा बघा. मिरच्या लोक सुरीनी चाकूनी चिरतात. येऊ का कशी चिरते?
ही स्वयंपाकाचीच कात्री स्वयंपाकमध्ये असते ती.
बघू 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 हो का?
तेल ही मला.
अरे पण सुरी नाही का?
हाय सुरी बी, मी पटपट कापते.
हो का? बरं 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 बरं, कापा करा मी.
तर एक कापायचं.
आणि तवा मिरच्या हे सगळं एकत्र करा.
गॅस बंद केलाय गॅस.
हा ना, बरं झालं, नाही अंगावर उडलं. बघा, वरच्या डब्यातलं मीठ घेतले उपासासाठी, स्पेशल स्पेशल मीठ.
स्पेशल नाही, मी खरकाटा रोज वापरत आपलं कसं हाता स्वयंपाकात आणि खरकाटा हात लागतो काय होतं.
बरोबर आहे, बरोबर. हो हो, हुशार आहे राव.
थोडं साखर दाणं टाकते आता.
बरं बरं, टाका टाका.
मिरच्या तळ्या.
बरं.
तेल असं ठेवते.
आपल्याला करायचं आहे ना पुढला पण बेत बघू.
मग पुढं नंतर, आता राहू दे आता. आता हे
नॉर्मल साखर.
टाकली पिठी साखर टाकली, मग फुलं वाटत बसायचं.
बघा कालवा.
हॉटेल सारखं म्हणजे दुकानात असतं ना तसा चिवडा.
तसं.
त्याच्यामध्ये तुम्ही बारका बटाट्याचा किस पण कापून खाऊ शकता.
बरं बरं, चला या उपासाचं मस्तपैकी फराळ करायला, नाही का?
या सगळे किंवा काही दाजीने तर अर्धा ते संपवलं बी खाऊन खाऊन.
फुकट काटा काटा खायला नको हे, खायलाच केलंय ती. इकडे बघा.
येतो ना म्हणून खायला आपलं उगं टाइमपास.